हाय फ्रेंड्स, तर आज मी खूप जुनी माझी आठवण दाखवणार आहे. आणि मी स्कूलला जेव्हा होते ना, म्हणजे कॉलेज किंवा स्कूलला, त्यावेळेस मी या रांगोळ्या काढलेल्या आहेत आणि तेव्हापासूनची ही वही मी जपून ठेवलेली आहे. हे पाहू शकताय बघा, 6 ते 1 ही रांगोळी आहे, 7 ते 4 ही रांगोळी आहे. किती छान पद्धतीने रांगोळ्या काढलेल्या होत्या. आणि हे आत्ता माझ्या मुलीनं रंगवलेल्या आहेत बरं का, मी नाही रंगवलेल्या, ती बसल्या बसल्या रंगवलेल्या आहेत. पाहू शकता किती छान छान रांगोळ्या काढलेल्या होत्या मी त्यावेळेसच्या रांगोळ्या इथे. हे बघा, 12 ते 4 दिसतंय ना तुम्हाला? हे बघा, जहाजाची रांगोळी म्हणायचो आम्ही ह्या वेळेस त्यावेळेस तिला. ही डॉलची रांगोळी राहायची, बाहुल्यांची रांगोळी 6 ते 6. ही फुलांच्या रांगोळ्या आहे बघा. ही 7 ते 1 आहे, ही 11 ते 6 आहे. पाहू शकता तुम्ही किती छान छान रांगोळ्या. आणि स्टेप बाय स्टेप दाखवते मी तुम्हाला, पाहू शकता तुम्ही. इथं पण फुलांची रांगोळी आहे, ही 7 ते 4. तुम्हाला पण येतात का रांगोळ्या हे असल्या? बघा बरं, कोणाकोणाला येतात रांगोळ्या नक्की कमेंट करून नक्की सांगा. हे बघा, ही तर रांगोळी किती सुंदर दिसते. 15 ते 8 रांगोळी आहे ही. ही पण छान रांगोळी, 19 ते 10 काहीतरी रांगोळी आहे ही. खूप जुनी वही आहे ही. हे बघा, ही गुलाबांची रांगोळी साधी सोपी 11 ते 6 मधली गुलाबांची रांगोळी आहे. ही 12 ते 4 welcome रांगोळी म्हणायचं हिला, 14 ते 2 आहे. हे बघा, रांगोळ्या कशा वाटतात आणि कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. प्लीज प्लीज एक सबस्क्राईब करा, कारण तुमचा एक सबस्क्रायबर खूप महत्त्वाचा आहे माझ्यासाठी, कारण कुठेतरी सुरुवात चांगली आहे. हे बघा, ही शंखांची रांगोळी आहे, शंख 15 ते 8 साईडने शंख कर. हे बघा कसं रंगवली आहे श्रावणीनं. 10 ते 1, 10 ते 1 रांगोळी. ही पण छान आहे बघा रांगोळी. 15 कलर जर भरले ना आपण याच्यामध्ये, जर रांगोळी काढून, खूप खूप छान म्हणजे खूप छान आणि आकर्षित खूप दिसते ही रांगोळी. पाहू शकता तुम्ही. हे बघा किती छान छान रांगोळी आहेत. 7 ते 7, 10 ते 10 खूप रांगोळ्या काढलेल्या होत्या आणि खूप आवड पण होती त्यावेळेस. हे बघा, ही चिमण्यांची रांगोळी 15 ते 8 रांगोळी किती सुंदर आहे चिमण्यांची रांगोळी.
कळस तांब्या श्रावणीने रंगवलेली आहे आणि ही आपण दिवाळीत वगैरे काढू शकतो. दिव्यांच्या रांगोळ्या आहेत ह्या. म्हणजे प्रत्येक ह्याच्यावरती प्रत्येक रांगोळ्या काढायची मी आणि खूप आवड होती, खूप म्हणजे खूप. त्यावेळेस ना आम्ही कोण कोणाला म्हणजे दाखवत पण नव्हते आणि रांगोळ्या रोज एकजण तयार करून आणायचं आणि आमची कॉम्पिटिशन लागलेली राहायची. हे बघा, खूप म्हणजे खूप रांगोळ्या आहे. रोज एकजण बनवून यायचं, रोज एकजण बनवत बसायचं. ऑफ पिरियड असेल ना तर आम्ही हेच काम करायचो, रांगोळ्या वगैरे काढायचो. पाहू शकता किती सुंदर रांगोळी. हे बघा, ही गुलाबांची रांगोळी 15 ते 8, किती छान आहे. ही पण कलर दिली ना खूप छान दिसते. सेम ह्या गुलाबांना कलर द्यायचे आणि स्टार वगैरे थोडेसे वेगळे करायचे. खूप छान रांगोळी होती. 11 ते 6, 6 ते 1. हे बघा कमळ, कमळाची रांगोळी आहे ही. हे बघा ही तुळस. ज्यांना कोणाला रांगोळ्या येत नसतील ना असे टिपक्यांच्या रांगोळ्या वगैरे खूप छान छान आहेत. ही पण शंखांची रांगोळी आहे, ती वेगळ्या शंखांची होती. तो श्रावणीने कलर दिलाय, थोडंसं ओळखू येत नसणार आहे तुम्ही. ती छोटी असताना हे करायची माझ्या वह्या घेऊन आणि मी तरी पण ह्या वह्या खूप जपत ठेवलेल्या आहेत. मला सुद्धा विसरल्यासारखं झाल्या असतील ह्या रांगोळ्या, पण काढल्यानंतर येतात कारण मीच काढलेल्या आहेत ना. हा ओम बघा किती सुंदर काढलेला आहे. ही पण रांगोळी छान आहे बरं का. खूप खूप रांगोळ्या काढायची मी त्यावेळेस टिपक्यांच्या. किती छान ही स्वस्तिक रांगोळी 12 ते 4 दिसतीये ना. ही पण 12 ते 4 आहे. तुम्हाला कुठली रांगोळी आवडली ते कमेंट करून नक्की सांगा मला. आणि तुम्हाला जर या रांगोळ्या दाखवायच्या असतील तर मी दाखवू शकते. काढेन मी हळू एक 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 तुम्हाला जर दाखवायचं म्हणल्याच्या नंतर. ही रांगोळी 23 ते 12 रांगोळी, खूप मोठी रांगोळी आहे ती. आणि त्यावेळेस मी मेहंदी पण काढायला शिकायची. आधी पेन्सिलनं ड्रॉ करायची मी. श्रावणीने खराब केलेलं आहे.
कळस तांब्या मोठा हे फ्रेंडनं काढलेला होता. माझ्याकडे आठवण आहे बरं का तिची, कारण तिने काढून दिलेला होता हा कळस तांब्या. ह्या कळस तांब्याला बघितले की माझ्या फ्रेंडची आठवण होते मला. तिने काढलेला आहे वहीमध्ये माझ्या. ही पण रांगोळी खूप छान दिसायची बरं का. टिपक्यांच्याच रांगोळी आहेत. सापाची रांगोळी, इथं फुलांची रांगोळी, फुलं आणि इथं आपण हे पण करू शकतो. हे बघ कासव, पोपट.
पोपट.
किती छान छान व्हिडिओ रांगोळ्या काढलेल्या आहेत. शंख जोडून शंख काढलेले आहेत इथं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुम्हाला जर दाखवायचे असतील तर मला कमेंट करून तशा नक्की सांगा. मी प्रत्येक रांगोळी तुमच्यासाठी मी काढून दाखवेन स्वतः. 15 ते 8 वेगळ्या गुलाबांची. तिथं 11 ते 6 होती आणि इथं 15 ते 8 आहे. अशा ड्रॉइंग वगैरे काढायची मी त्यावेळेस. तर पुन्हा एकदा सांगते, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. एक जाता जाता एक सबस्क्राईब जरूर करा, कारण एक सबस्क्रायबर खूप महत्त्वाचा आहे तुमचा. Bye bye.